नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे घरामध्ये आनंद, समृद्धी आणि पैशाचा प्रवाह राहण्यासाठी फेंगशूईचे काही नियम आणि उपाय. फेंगशुई हे एक अतिशय प्राचीन चीनी तत्त्वज्ञान आहे, जे तुमच्या घरात आणि कामाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्यावर लक्ष केंद्रित करत असते. असे मानले जाते की ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात समृद्धी, आरोग्य आणि आनंद आणू शकते. फेंगशुई दोन शब्द एकत्र करून बनवली जाते. फेंग म्हणजे हवा, शुई म्हणजे पाणी. जर जीवनात फेंगशूईचे नियम योग्यरित्या पाळले गेले तर घरात खूप आनंद, समृद्धी आणि पैशांचा प्रवाह असतो. या लेखात मी तुम्हाला फेंगशूईचे काही खास नियम सांगणार आहे, जे तुमच्या जीवनात सर्व काही व्यवस्थित करू शकतात. घोड्याचे चित्र किंवा मूर्ती. चीनी वास्तुशास्त्र फेंगशूईनुसार घोडा हा प्रगती आणि आनंद आणि समृद्धीचे एक रूप मानला जातो. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या घरात घोड्याचे चित्र किंवा मूर्ती लावली तर तुम्हाला तुमच्या नोकरीत प्रगती मिळते आणि व्यवसायही चांगला होतो. धनाचा कासव. फेंगशूईमध्ये कासवाला खूप महत्त्व दिले जाते. कासवाला पाण्यात ठेवल्याने घरातील पाणीही त्याच पद्धतीने वाहते, म्हणून घरासमोरील टेबलावर कासवाला पाण्यात ठेवावे. बांबूचे रोप. फेंगशूईनुसार घरात बांबूचे रोप ठेवले पाहिजे. बांबूचे रोप सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की घरात बांबूचे रोप वाढल्याने घरातील लोकांचे प्रेम आणि प्रगती देखील वाढतच जाते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.